हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर फ्रेंड्स, आज आहे सॅटरडे, तर आम्ही चाललो होतो फिरायला. तर तुम्ही म्हणाल आता मी आणि श्रुती आणि संकूच कसे काय, म्हणजे नाही का श्रुतीचे पप्पा पण नाही तर कसे चाललेत हे फिरायला. पण तसं नाही आहे, श्रुतीचे पप्पा सकाळीच आलेले आहेत बँगलोरवरतून. तर ते सकाळी 10ला पोचले होते, रात्री बसले होते तर. आणि हे बघा संकू, श्रुती आणि मी पण खूप खुश होते, कारण की आम्ही आज जाणार होतो फिरायला. म्हणजे बरेच दिवसानंतर आम्ही फिरायला चाललो होतो. कारण की श्रुतीचे पप्पा घरी नसल्यामुळं मी पण काही जास्त बाहेर जात नव्हते आणि असं फिरायला वगैरे जाण्याचा तर काही प्रश्नच येत नाही. तर मग मस्त आम्ही गाडीमध्ये वगैरे बसलो सगळेजण तयार होऊन. यांनी पण गाडी वगैरे स्टार्ट केली आणि खूप मस्त वाटत होतं आणि छान अशी फिलिंग होती. तर आम्ही ओकोयामा गार्डन म्हणून आहे, पु. ल. देशपांडे गार्डन, तिथं गेलो होतो. तर इथं जे आहे तिथं सगळे घसरगुंडी, पाळणे वगैरे जे आहे ते खेळायला आहे. श्रुती पण मस्त मजा करत असते इथं. आम्ही इथं नेहमी आल्यावरती श्रुतीचं पहिले सुरू असतं की मला पहिले हे खेळायचं. ती त्याशिवाय गार्डनमध्ये येतच नाही, खूपच परेशान करते. त्यानंतर संकुला पण यांनी या याच्यामध्ये पाळण्यामध्ये बसवलं, झोक्यामध्ये, आणि संकू पण छान मज्जा करत होता. श्रुती इकडे घसरगुंडीवरती गेली होती आणि तिला तर हे सगळे जे आहे ते सगळे खेळणे खेळून तिला छान वाटत होतं. हे बघा संकू पण मस्तपैकी जो आहे तो बसून असा खेळत होता. श्रुती पण आली होती नंतर, तिने पण झोका वगैरे खेळला आणि संकू झोका खेळून खेळून झाला होता बोर. त्यानंतर संकू जो आहे तो लगेच दुसरीकडे चालला, त्याला पण घसरगुंडी वगैरे खेळू वाटत होती. तर हे बघा इथं हे त्याला खेळवत होते छानपैकी. आणि संकू जो आहे तो खाली आमच्या इथं गार्डन आहे तर त्याला खूपच सवय झालेली आहे पाळणे वगैरे आणि घसरगुंडी हे ते खेळायची. त्याला आता हे चढून जायचं होतं, पण ते जरा थोडंसं अवघड होतं, त्यामुळे त्याला चढता येत नव्हतं. बाकीचे मुलं पण होती, तर आम्ही पहिले त्यांना जाऊ दिलं आणि नंतर श्रुतीला म्हटलं बाळा तिला थोडंसं पकडून संकूला थोडंसं तू वरती जा. तर संकूला पण खूपच मजा येत होती. संकूने आणि श्रुतीने जे आहे छानपैकी घसरगुंडी खेळली, पण आम्हाला भीती वाटत होती कारण की ते एकदम स्ट्रेट खालीच येत होतं, तर असं वाटत होतं संकू पडेल की काय. तर हे बघा संकू बसता बसता लगेच खाली उतरला. त्यानंतर इथं हे असं खेळणी होती गोल गोल, ती खेळली. आणि चला आता मी तुम्हाला दाखवते गार्डन. तर आम्ही आलो होतो गार्डनकडे जाण्यासाठी. तर इथं तिकीट घर आहे, इथं पर पर्सन जे आहे 5 रुपये तिकीट आहे. नंतर इथं असं छान या झाडांनी जे आहे ती ग्रीनरी जी आहे ती छान त्यांनी डिझाईन केली होती welcome म्हणून. तर हे गार्डन जे आहे ते खूप असं ग्रीन आहे, दुसरं त्याच्यामध्ये काही नाही आहे, पण छान अशी ते कटिंग वगैरे केलेली आहे झाडांची. तर संकू श्रुती खूप खुश होते आणि आमच्या दोघांना पण खूपच छान वाटत होतं. तर हे बघा इथं लिहिलं होतं पुणे ओकायामा मैत्री गार्डन असं त्या गार्डनचं जे आहे नाव आहे. तर यांना पण खूप छान वाटत होतं घरी येऊन सगळ्यांना, आम्हाला आणि मुलांना भेटून, कारण की ते तिकडं बँगलोरला एकटे राहत होते, तर ते खूपच कंटाळलेले होते. आणि श्रुती आणि संकू बघा कसे छान हात पकडून चालते. तर तिथं ऊन आभाळ हे असं वातावरण होतं, तर खरंच खूप छान वाटत होतं. आणि मस्त म्हणजे आम्ही खूप एन्जॉय केला त्या दिवशी. तर श्रुती जी आहे ती ॲक्टिंग करून दाखवत होती. एक मुलगी आली होती तर ती अशी अशी बोलत होती.
ती कुठल्यातरी स्टेटची होती आणि तिची जी आहे ती बोलण्याची ॲक्टिंग करून दाखवत होती ते बघा. <laughs> त्यानंतर आम्ही इथं थोडंसं बसलो. पण खूपच ऊन लागत होतं. एक 4-5चा टायमिंग होता. पण तरी पण हे म्हटले असू देत ऊन आहे पण छान वाटतं नाही का, आभाळ असतं नेहमी त्यामुळं. मग संकू पण इथं छानपैकी खेळत होता. त्यानंतर आम्ही दुसऱ्या साईडला गेलो. इकडं पण छान अशी ग्रीनरी होती आणि इथं जे आहे तो असे कारंजे होते. इकडून ह्या साईडने याचा व्ह्यू असा दिसत होता आणि संकूला पाण्यामध्ये जायची तर एवढी घाई होती ना, त्याला वाटत होतं त्याला पाण्यामध्ये बसवावं, खेळावं. पण आम्ही त्याला काही जाऊ दिलं नाही, कारण की त्याने सगळे कपडे वगैरे जे आहेत ते पूर्ण ओले केले असते. पण श्रुती जी आहे ती पाण्यामध्ये खेळत होती आणि त्यानंतर यांनी इथं ही जी आहे त्यांना जागा भेटली बसायला. तर मी यांना म्हटलं, अहो तुम्हाला उन्हात तरी जागा भेटली बसायला, सावलीमध्ये नाही बसले तर म्हणते जाऊ दे बस आता इथंच. मग आम्ही इकडच्या साईडने जे आहे तोंड वगैरे करून करून तिथं बसलो होतो. इथं जे आहे आम्ही वरती गेलो नव्हतो. संकू पण थोडासा रडत होता, त्यामुळे आम्ही तिथून निघून आलो. त्यानंतर ह्या साईडने असा याचा व्ह्यू दिसत होता. इकडून कारंजे वगैरे खूपच आणि छान असं वातावरण होतं. त्याची कटिंग वगैरे जी आहे झाडांची ती खूपच छान होती. तर हे पाण्यामध्ये जे आहे तर खूप असे मासे होते, मोठे-मोठाले होते. राणी फिश वगैरे असतात ना त्या टाईप भरपूर मासे होते आणि ते खूप असे मोठे-मोठे झाले होते. तर श्रुती म्हणत होती की मम्मा पर्समध्ये काहीतरी आहे का त्यांना टाकायला? तर मी म्हटलं नाही बाळा आता काय नाही आहे. ती म्हणत होती दगड टाकू का, म्हणजे नाही का आपण दगड वगैरे असं काहीतरी खायला टाकले की सगळ्या माशा अशा जवळ येतात. तर ते बघा भरपूर असे मासे जे आहेत तिथं होत्या. त्यानंतर आम्हाला थोडी भूक लागली तर म्हटलं चला आता आपण जाऊन काहीतरी खाऊया. त्यानंतर आलो तर आम्ही खाऊ गल्लीमध्ये. तुम्हाला तर माहितीच आहे आम्ही नेहमी खाऊ गल्लीमध्येच येत असतो आणि तुम्ही नेहमी माझ्या व्हिडिओमध्ये बघितलं असणार आहे की आम्ही सोया चाप खातो, कारण की आम्हा तिघांना पण तेच आवडतं आणि खूप छान लागतं. म्हणजे प्राईस पण कमी आहे आणि तिघांना ते सफिशियंट होतं, म्हणजे नाही का छान लागतं. तर आम्ही हे खाल्लं आणि संकूची बघा कशी घाई होती. संकू लगेच आ करणार. त्याला म्हणजे त्याच्या हाताने खायचं होतं. तो म्हणत होता चमचा द्या, म्हणजे सगळं त्यांना खाण्याची वाटच लावली असते. त्यानंतर यांना थोडंसं स्वीट खाऊ वाटत होतं, त्यामुळे इथं आम्ही फालुदा खाल्ला आणि संकूला पण आम्ही जे खाणार तेच त्याला आवडणार. तर छान फालुदा वगैरे खाल्ला आणि आम्ही निघालो तो घरी. त्यानंतर श्रुतीने जी आहे आईस्क्रीम घेतली होती आणि तिला म्हटलं आम्हाला ते थोडीशी खायला, तर संकूनी पूर्ण तिच्या हातातून घेतली होती आणि श्रुती लागली रडायला. तर फ्रेंड्स, कसा वाटला व्हिडिओ? प्लीज लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा.